गेले 2 दिवस पावसाने कहर केला असून पणदूर ते साईलवाडा रस्ता पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे येथील जनतेचा पणदूर गावाशी संपर्क तुटला आहे. सतत 2 दिवस पडत असलेल्या पावसाने येथील लोकांची मोठी तारांबळ उडाली आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांनी घरी राहणे पसंत केले आहे.
जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने कहर केला असून पणदूर ते सालईवाडा रस्ता पाण्याखाली गेला आहे. पणदूर ते सालईवाडा हा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून करण्यात आला असून या रस्त्याची उंची वाढवावी अशी मागणी वारंवार होत आहे. मात्र या रस्त्याची उंची न वाढवल्यास दरवर्षी या प्रसंगांना सामोरे जावे लागणार आहे. संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आम्हाला योग्य तो पर्याय निवडावा लागेल, असे पणदूर सरपंच श्यामसुंदर सावंत यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना सांगितले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अक्षरशः पावसाने मोठं थैमान घातलंय. काल पूर्ण दिवस पाऊस पडलेला आहे, आजही त्याचप्रमाणे पाऊस दिसतोय. 136.87 मिलीमीटर पावसाची आज नोंद झालेली दिसते. ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी पणदूरमध्ये साईलवाडा सिद्धार्थनगर असा जो हा रस्ता जातो, आपण हा रस्ता पाहतोय. खरंच इकडे संपूर्ण तीनही बाजूने इकडे पाणी आलेलं दिसतंय. आज पूर्ण शाळेच्या मुलांना इथे थांबावं लागलंय, जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. याच गावचे सरपंच श्यामसुंदर सावंत आपल्यासोबत आहेत. श्यामसुंदर सावंत साहेब, काय सांगू शकाल, काय परिस्थिती आहे इथली?
सध्या पणदूर गावामध्ये हा मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये रस्ता चालू असून त्याचं काम आता चालू आहे, तरी पण मोरीची जी उंची वाढणं गरजेची आहे. कारण हा जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता पूर्ण म्हणजे पूर्ण बाजारपेठ असेल किंवा शाळा आहे किंवा सर्व पणदूरला जाण्याचा मुख्य मार्ग आहे आणि त्यामुळे ह्या मोरीची हाईट ही वाढणे फार गरज आहे. आणि त्याबद्दल आजच मी बोलणं झालेलं ठेकेदार हा कामाचे जे नंदू तावडे व कार्यकारी उपअभियंता कोचरेकर यांना मी आत्ताच बोलवलेले आहे, तरी त्यांनी आता थोड्या वेळात येतो म्हणून सांगितलं आहे. आणि ह्या रस्त्याची फार मोरीची ही उंची वाढणं फार गरज आहे, नाहीतर हा पूर्ण जायला रस्ता फार बंद होतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज पाहतोय दिवसभर आजही पाऊस तसाच कालच्या सारखाच आजही पाऊस पडतोय. एकंदरीत आपण पाहतोय पावशी मुंबई गोवा महामार्गाच्या समोरच आपण उभे आहोत आणि या ठिकाणी बघतोय संपूर्ण हा पूर्ण परिसर जो आहे तो पाण्याने भरून गेलेला दिसतोय. ह्या बाजूला संपूर्ण जे पाणी साचलेलं दिसतंय. एकंदरीत आज पाहतोय आजही पाऊस काही थांबण्याच्या मनस्थितीमध्ये दिसत नाहीत. एकंदरीत सगळ्या ह्या भागाचं जनजीवन विस्कळीत झालं असून वातावरण पावसाचं अद्यापही अजूनही काही हे होताना दिसत नाही. एकंदरीत आज आपण पाहतोय अगदी इथल्या शाळेतील मुलांना सुद्धा यासाठी थांबावं लागलंय. आज उद्याही पाऊस अशा पद्धतीचाच असेल असंही वेधशाळा सांगते. काय ह्यापुढे कशी परिस्थिती निर्माण होणार हेही काय समजत नाही. मात्र ग्रामस्थांमध्ये या पावसाने भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कॅमेरामन रोशन केरकरसह गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग लाईव्ह, पावशी.